हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बऱ्या आहात ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, तर काय बोलायचं, एखादी बाई यूट्यूबर झाली, मोठी यूट्यूबर झाली की तिला ना जरा फार गर्व यायला लागतो मला वाटतं. हा गर्व जो आहे तो चेहऱ्यावर येतो, त्यांच्या बोलण्यावर येतो, त्यांच्या वागण्यावर येतो बरं का. अरे बाबा, चिटी मारते तो सर, मला बघून नाही, ते भरलं आहे ना त्याच्यामुळे चिटी मारते, तर ते जाऊ द्या. हां, तर एखादी बाई एखादी बाई जेव्हा जेव्हा मोठी यूट्यूबर बनते तर तिला काय घमंड येतो की ओ my God, आता मी मोठी झाली आहे, आता मी शाईन मारायला पाहिजे. तर पहिलं स्टाईल स्टार्ट होतं चेहऱ्यावरून शाईन मारायला, समजलं का? त्याच्यानंतर दुसरं त्यांच्या बोलण्यावरून, जर त्यांना कोणी विचारलं किंवा काही बोललं तर त्यांना राग येतो आणि म्हणतात मी पोलीस कंप्लेंट केली आहे, मी असं केलं आहे, मी तसं केलं आहे. मग ना काय काय काही लोकांचे ना बायकांचे नवरे फोन करतात, ओ तुम्ही असं कसं बोललं माझ्या बायकोला, असं बोलतात. मग जर त्यांच्याविषयी विषय नव नसला नाही घेतला ना तरी त्यांचे नवरे लोकांना काहीतरी पुळका असतो त्यांच्या बायकोचा. मग मला एक प्रश्न विचारायचा आहे मैत्रिणींनो, <coughs> यूट्यूब जे प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूब जे प्लॅटफॉर्म दिलं आहे आपल्याला, का दिलं आहे? बघण्यासाठी, मनोरंजन मनोरंजन करून घेण्यासाठी. तर आता हे अशी व्हिडिओ, काही फालतू व्हिडिओ समोर आल्यानंतर तुम्ही काय म्हणणार? जर एखादी बाई, जर एखादा पुरुष बोलतात, पुरुष कसा पण हे केलं ना तर लोकं काय बोलत नाही, पण एखादी बाई आहे ना कशी वागली ना तर लोकं म्हणजे प्रश्न विचारतात की तुझी बायको चांगल्या वळणावर नाही आहे, तुझी बायकोला तू काही शिकवत नाही रे, काय रे तुझ्या बायकोला कंट्रोलमध्ये. बघा, बायकोला कंट्रोलमध्ये ठेवायची काही गरज नसते एखाद्या नवऱ्याने, कारण बायकोला ना केव्हा कंट्रोलमध्ये आणायला लागतं, जे ती आउटलाईनमध्ये जाते, वळणाच्या बाहेर जाते, नको असलेली कामं करते, नवरा कंट्रोल. पण एखादी चांगली बाई असेल ना तर तिला नवऱ्या नवऱ्याचं काय म्हणतात प्रेम आणि नवऱ्याचा विश्वासच बळ. पण आता यूट्यूबवर काय चाललंय, मी एक व्हिडिओ आला आणि मी एकदम म्हटलं ही बाई असं करू शकणार नाही असं मला वाटलं. तिने काय अंगप्रदर्शन नाही केलं, काही नाही केलं, पण एखादी ना चांगली सून, चांगली बायको, चांगली आई असे व्हिडिओ करते ना चपरीगिरीची, ते चांगले नसतात. तर मला असाच एक व्हिडिओ आला आपल्या घुस क्वीन मॅडमचा. घुस क्वीन जी स्वतःला क्वीन म्हणते आणि तिच्यावर काही काही विषय काढले तर ताबडतोब काय करते ती, कमेंट करते की असं गो, असं मी, असं ती, blah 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 black sheep away any wolf, असं असं करते. तर मला एक प्रश्न विचारायचा मैत्रिणो, की चांगल्या घरची बाई अशी व्हिडिओवर पब्लिक करून चार पाच लाख व्ह्यू घेते, कुठल्या विषयासाठी मला माहीत नाही त्या व्हिडिओला किती व्ह्यू आले, पण मी बघितलं की मॅडम बाथरूममध्ये शॅम्पूचे ॲडव्हर्टाइजमेंट करतात आहेत.
शॅम्पूची ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासाठी माझं काहीही म्हणजे हे नाही आहे मैत्रिणी. शॅम्पूची ॲडव्हर्टाइजमेंट करण्यामध्ये मला काहीही प्रॉब्लेम नाही, पण बाथरूममध्ये उभं राहून तुम्ही शॅम्पू शर्ट ओलं करून ते अंघोळ करताय ना केसावर, तर ते एकदम घटिया वाटलं मला. काय वाटलं? घटिया. त्याला काय म्हणतात? घटिया असं म्हणतात. तर जर तुमचे असे घटिया व्हिडिओ तुम्ही लोकांना दाखवत असतील ना, तर ते दाखवायचं बंद करा. एक घटिया व्हिडिओ म्हणतात त्याला, की तुम्ही पब्लिक करून व्हिडिओमध्ये अंघोळ कसं करायचं डोक्यावर, तुमच्या शॅम्पूची ॲडव्हर्टाइजमेंट करता ते बरोबर आहे, मला पैसे पण भेटत आहेत ते पण एकदम बरोबर आहे, पण तुम्ही दुसऱ्या बायकांना सांगतात की असं करा, बाथरूममध्ये अंघोळ करताना व्हिडिओ काढा, काही असं. उद्या दुसऱ्या बाई वेगळं काही व्हिडिओ काढतील, तुम्ही डोक्यावर दाखवलं, उद्या दुसरा काही बाई येईल, काय म्हणतात ते बॉडी वॉशचं ते करून दाखवतील, कपडा बिपडा बांधून. तर लाज लज्जा तुम्ही विकली असेल, पण बायकांनी दुसऱ्या बायकांनी विकलेली नाही आहे. माझा हा टॉपिक आहे ना, मी आज बोललेली, तो तुम्हाला पटला असेल ना नक्की मला कमेंट करा की माझा हा विषय बरोबर आहे की नाही. बाकीचे अंधभक्त आहेत, त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली आहे, तर हो ताई काय मस्त शॅम्पू आहे, मला पण कुठे भेटणार कुठे भेटणार कुठे भेटणार, तर ती बोलणार ही खाली आणि लिंक दाबा, तर त्यांना प्रॉफिट असतो तिथे, त्याच्या मागे काहीतरी प्रॉफिट असतो, तर ते त्याच्यामुळे तसं वागतात, बाकीचं काही नाही. आणि काय ना मैत्रिणींनो, <clears throat> video आवडल्यास नक्की लाईक शेअर आणि काय करायचं, कमेंट करायचं. Bye bye.